पाण्यासाठी विद्यार्थिनींनी कुलगुरूंच्या बंगल्यावर धडक दिली. मध्यरात्री थेट कुलगुरूंच्या बंगल्यावर ह्या मुली पोहोचल्या. 2 दिवसांपासून वसतिगृहामध्ये पाण्याचा ठणठणाट पाहायला मिळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील मातोश्री विद्यार्थिनी वसतिगृहामध्ये 2 दिवसांपासून पाण्याचा ठणठणाट आहे. प्रशासनाकडे तक्रार करूनही पाणी मिळत नसल्यामुळे शुक्रवारी मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास विद्यार्थिनींनी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या बंगल्यासमोर जोरदार ठिय्या आंदोलन केले. अखेर 12:30 नंतर कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी बाहेर आले. त्यांनी मुलींचे म्हणणे ऐकून घेतले. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे थेट जोडले गेले आहेत. विजय, काय नेमका संपूर्ण प्रकार घडला आणि या मुलींच्या समस्या सोडवण्यात आलेल्या आहेत का?
नक्कीच श्रेयसजी, बघितलं तर छत्रपती Sambhaji Nagar मध्ये जर बघितलं तर भीषण पाणी टंचाई आहे आणि त्याचा सामना जो आहे तो आता शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या विद्यापीठामधील विद्यार्थ्यांना देखील बघितलं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. विद्यापीठामध्ये जर बघितलं तर मराठवाड्यातील कानाकोपऱ्यातून जे आहे ते गोरगरीब विद्यार्थी हे विद्यापीठामध्ये विद्यार्थिनी जे आहे ते शिक्षण घेण्यासाठी येत आहे. मात्र आता त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी मोठी समस्या त्या विद्यार्थिनीला सामोरं जावं लागत आहे. थेट विद्यापीठामध्ये आता जर बघितलं तर पाणी विकत घेण्याची वेळ जी आहे ती विद्यार्थिनीवरती आलेली आहे आणि एकीकडे शिक्षण घ्यायचं की पाण्यासाठी संघर्ष करायचा असा प्रश्न जो आहे तो विद्यार्थ्यांनी समोर उभा राहिला होता.
जी
मागील 2 दिवसापासून जर बघितलं तर विद्यापीठामधील ज्या हॉस्टेलवरील विद्यार्थिनी आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली होती. याबाबत त्यांनी काल प्रशासनाला तक्रार देखील केली आहे. मात्र प्रशासनाकडून तो प्रश्न सोडवण्यात आला नाही. त्यामुळे रात्री संतप्त होऊन विद्यार्थिनी 12:30 दरम्यान थेट आता कुलगुरू विजय फुलारी यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर कुलगुरू यांनी स्वतः विद्यार्थिनीशी बातचीत केली आणि त्यानंतर विद्यार्थिनीला आश्वासन दिले की मी सकाळी तुमच्या हॉस्टेलला येऊन भेट देतो आणि ती पाण्याची जे समस्या आहे ती मिटवण्याचा प्रयत्न करतो असं आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थिनीने ठिय्या आंदोलन जे आहे ते माघारी घेतलं होतं.
जी जी
मात्र हे संतापजनक घटना म्हणावं लागेल, कारण विद्यार्थ्यांना आता पाण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि प्रशासन यामध्ये कुठेतरी कमतरता पडत असल्याचे पाहायला मिळत आहे.
जी
एकीकडे शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी जे आहे ते बाहेर गावून येत आहे, मात्र आता पाण्याचा संघर्ष.
जी नक्कीच प्रशासनाकडून काय यावर तोडगा काढला जातो याचा पाठपुरावा आपण करतच राहा. या संदर्भातले अपडेट आपण प्रेक्षकांना देत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.